sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
महाराष्ट्र एसटी कामगार सेनेच्या आम्ही सदैव पाठीशी राहू असे प्रतिपादन माजी आमदार Vaibhav Naik यांनी कुडाळ एसटी डेपो येथे आयोजित कामगार सेनेच्या फलक अनावरणाप्रसंगी केले. एसटी कर्मचाऱ्यांचे प्रश्न महत्त्वाचे असून पगारवाढ, बसेसची कमतरता आहे, हे प्रश्न सुटले पाहिजेत. यासाठी एसटी कामगार सेनेने प्रसंगी आंदोलन करावे, आम्ही आपल्या पाठीशी राहू असे प्रतिपादन केले. यावेळी Vaibhav Naik यांनी कुडाळ आगार व्यवस्थापक रोहित नाईक यांची भेट घेऊन एसटी कामगारांच्या प्रश्नाबाबत धारेवर धरले.
गाडीची पाहणी केली असता त्या ड्रायव्हरने जाणीवपूर्वक गाडी धडकवली, त्याच्या दुर्लक्षामुळे गाडी धडकवली की त्याला प्रॉपर माहिती होतं की ब्रेक फेल झालेला आहे आणि आता गाडी कुठेतरी वाचवली पाहिजे म्हणून त्यांनी नेऊन धडकवली.
तुमचं व्यक्तिगत मत सांगा हो.
या तिघांमध्ये तुमचं मत काय आहे?
वैयक्तिक बघितल्यानंतर मला दोन गोष्टी ह्यात जाणवल्या की तिथं त्यांनी हँडब्रेकचा यूज केलेला नाहीये
तुम्हाला काय वाटतं ते सांगा ना.
हा,
आणि गाडी जी आहे ती हायर गिअरमध्ये होती.
आता ह्या प्रश्नावर माझं उत्तर आहे.
एवढ्याच दोन गोष्टी मला.
माझं उत्तर आहे की गाडी तुमची सेफली लँड झाली की गाडी दणकत लँड झाली तिथे, उलट आपटत बिपटत लँड झाली असणार तिथे, 100% रस्ता तर नाहीये तिथे. अशा वेळी हा,
अशी वर गेलेली होती.
आणि तो एवढा सगळ्यांच्या पॅसेंजर सांगून येतो, हँडब्रेक ओढतो का?
आणि अशा वेळी नाही, अशा वेळी
पण पटकन काय वेळा हँडब्रेक नाही ओढूच आपण कळतं, पण तो सांगता बा गाडी ब्रेक लागत नाही, तो काहीतरी करतो
हो सगळे प्रकार वापरले साहेब त्यांनी.
कंडक्टरची जबाब आहे.
आणि त्याच्यापेक्षा साहेब जे प्रवासी
नाही आणि थंय उतार असलो तर हँडब्रेक ओढलो तर पलटी जातली.
नाही, आणि सर, दुसरी गोष्ट काय आली की त्यांनी सगळा करत असताना गाडीला आपटत जळ गेली, कदाचित अशी शक्यता असं की गिअरला फार लागल्यावर गिअर स्लिप होऊन पण लोअर गिअरला येऊ शकता, हँडब्रेक लूज होऊ शकता, किंवा जे प्रवासी वाचवण्यासाठी जे लोक चढले उतरले ते पण ड्रायव्हर केबिन मधनं चढले उतरले, त्यावेळी गिअरला धक्का लागू शकतो, तेव्हा हँडब्रेकला धक्का लागू शकतो.
हा, आणि गिअर काय तसंच राहता.
आणि साहेब यांच्या गाड्यांच्या गिअरची अशी पोझिशन आहे.
तसंच राहता. मी काय
नाही नाही साहेब, नाही कुठल्या गाडीचं हो, आम्ही पण गाडी चालवतो ना, आमचे पण गिअर काय एका एका सकाळचं गिअर संध्याकाळी नसतं, म्हणजे सेकंडवर ठेवली. त्यानिमित्त आमचे जिल्हाध्यक्ष अनुप नाईक, आता ज्यांचे अध्यक्ष म्हणून नेमणूक झाले ते भोगले, आमचे दळवी सचिव परब आबा आमचे आणि वेंगुर्लेकर, माझे सहकारी शिवसेना तालुका राजन नाईक, माझे सहकारी उपतालुका प्रमुख कृष्णा धुरी, आमचे ज्येष्ठ शिवसैनिक काळप राऊळ. खरं तर एसटी कामगार संघटनेचं काम आता आपल्याला मोठ्या प्रमाणात सुरू करावं लागेल. शहर अध्यक्ष आमचे संतोष शिरसाट या ठिकाणी खरं तर मोठ्या स्वरूपात सुरू करावं लागेल, कारण ज्या मागण्या आपल्या गेले अनेक वर्ष होत्या त्या मागण्या सरकार आल्यानंतर पूर्ण करतो म्हणून काही लोकांनी आश्वासन दिलं होतं. मग त्या शासकीय सेवेत सामावून घेणाऱ्या एसटी कर्मचाऱ्यांची मोठी मागणी महत्वाची होती, बरोबर ना? त्यासाठी तुम्ही आंदोलन केलं होतं आणि त्यावेळी आताचे सरकार 2.5 वर्ष आणि आताचं 1 वर्ष आहे, त्या सरकारने सांगितलं होतं की आम्ही ताबडतोब त्यावेळी मान्यता घेऊ, परंतु ती अजून मान्यता झाली नाही. पगारवाढ सुद्धा जी पगारवाढ काही प्रमाणात झाली होती तेवढीच पगारवाढ झाली आणि आपल्या पगारवाढ ही शासकीय सेवेप्रमाणे झाली पाहिजे असं सगळ्यांचं म्हणणं होतं, बरोबर ना हो? मग ती झालीच नाही. मग त्यासाठी तुम्ही जर तिथे गप्प राहिलात तर ही पगारवाढ कधी होणार नाही आणि त्यामुळे <clears throat> पुन्हा एकदा आपल्याला आंदोलन हे सुरू करावं लागेल आणि तुम्ही आंदोलन सुरू करा. आपल्या कामगार संघटनेला मी आवाहन करेन की तुम्ही आंदोलन सुरू करा. आम्ही शिवसैनिक म्हणून तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये आता आपण बघितलं असाल की एसटीच्या दुरावस्था केवढ्या प्रमाणात झाली आहे. आज काही 5-5 एसटी आल्यात आणि काही लोक फोटो काढून सांगतात की 5 एसटी 10 एसटी आल्या आहेत, परंतु 100-100 एसटी मोडकळीस आल्या ही पण वस्तुस्थिती या ठिकाणी आहे. आणि त्यामुळे ब्रेक फेल झाला, त्या दिवशी ब्रेक फेल झाला आणि जुनी असल्यामुळे झाला ना ब्रेक फेल, नवीन असल्यामुळे झाला आणि त्यामुळे ती गाडी लोक प्रवाशांचे प्राण एसटीच्या बहादर चालकाने वाचवले. परंतु असं असताना उलट त्याच्यावरच हे करण्याचं, तर अशा ठिकाणी आम्ही प्रशासनावर सुद्धा आम्ही कठोर भूमिका या ठिकाणी घेऊ. आणि आज एसटी कामगारांना पहिला आंदोलन करताना सगळ्यांना एक संघटित केलं पाहिजे आणि संघटित केल्यानंतर आपण हे आंदोलन करूया असं आवाहन तुम्हाला करतो आणि तुमच्या या कार्याला शुभेच्छा या ठिकाणी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.